नात्यामध्ये त्याने केलं तर मी करेन हे चुकीचं आहे.
हं. हं.
मी सुरुवात करते, मी सुरुवात केली तर माझ्यामध्ये ती विशेषता येणार आहे आणि मी कोणासाठी करत नाहीये, माझ्या आनंदासाठी करते.
बरोबर. हं. हं.
म्हणजे एक तर एका घरामध्ये मी तर असं बघितलं की ती पत्नी डॉक्टर आहे, परंतु ती सकाळी ज्या दिवशी सण असतो सण असतो त्या दिवशी ती स्वतः सकाळी चारला उठणार, अंगण झाडणार.
हं. हं. हं.
त्यांच्या घरी गायी देखील आहेत, त्या गायींचं सुद्धा ती सगळं करते, रांगोळी काढणार, घरात सगळ्यांचा स्वयंपाक बनवणार.
हं. हं.
आणि त्यानंतर डॉक्टर त्यांचं स्वतःचं क्लिनिक आहे, तिथे जाऊन सुद्धा त्या काम करतात.
हं. हं.
मग आता आपण स्वीकार केलाय ना त्या व्यक्तीचा, त्या घराचा, तिथल्या ज्या रीतिरिवाज आहे, मग आनंदाने करा ना.
हं. बरोबर.
रडून काय होणार आहे? आणखीन स्वतःलाही त्रास आणि आपल्या आसपास असलेल्या लोकांनाही त्रास.
हो.
आणि आनंदी राहिलात, खुशीने तुम्ही राहिलात तर तुमचं शरीरसुद्धा तंदुरुस्त राहील. आणि होऊ शकतं तुम्हाला बघून आणखीन एखाद्या जोडप्याचं कल्याण होऊ शकतं.
हं.
ते पण म्हणतील की अरे ही मुलगी इतकी शिकलेली आहे, पण ती किती छोट्या गोष्टींपासून मोठ्या गोष्टींपर्यंत लक्ष देते आणि किती छान वाटतंय त्या घरामध्ये की डॉक्टर आहे किंवा इंजिनियर आहे, हा ठीक आहे, तो तो मला मिळालेला एक रोल आहे, मला ते करायचंय, पण घर सुद्धा माझंच आहे ना.
हं. हं. हं.
मग ती आपलेपणाची जी भावना आहे ना ती तिथे तयार होते आणि आपलेपणातूनच आपुलकी तयार होते आणि हीच आपुलकी सगळ्या नात्यांना एकत्र आणते.
हं. बरोबर. बरोबर. अगदी. तर आता तुम्ही त्या पत्नीची भूमिका काय असली पाहिजे, तिची जबाबदारी काय, तिने काय केलं पाहिजे हे सांगितलं. आता पतीचं काय, त्यांनी काय करावं?
पतीची सुद्धा ह्यामध्ये खूप मोठी भूमिका आहे की पत्नी जी आहे आपल्या घराला इतकं छान सांभाळते, त्या घराला घरपण देते, तर पतीने हे लक्षात ठेवायला पाहिजे की चार चौघांमध्ये आपल्या पत्नीचा इन्सल्ट करायला नकोय,
हं. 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 अपमान नाही करायचा पत्नीचा.
अपमान नको करायला, अपशब्द बोलायला नकोय.
हं. हं.
ठीक आहे, काय हरकत नाही, तुम्ही तेवढ्या वेळ शांत राहा.
हं.
ज्यावेळेस तुम्ही दोघं एकत्र याल, बसाल, त्यावेळेस हलक्या शब्दांमध्ये तुम्ही सांगा की तू हे जे काही केलं किंवा बोललीस मला नाही आवडलं,
हं. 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 हं.
बस एवढंच सांगा. त्यावरती आणखीन चार शब्द बोलायची गरज नाहीये.
हं. आणि सगळ्यांसमोर बोललं की मग तिला ते हर्ट होतं, मन दुखावतं.
नक्कीच, कारण इतकं सर्व ती तुमच्या घरासाठी करते, तुमच्यासाठी करते.
हं.
मग तो तिचा स्वभाव असेल किंवा तुमच्या सगळ्या गोष्टींना जपण्यासाठी करत असेल तर तिथे आपण सुद्धा त्या गोष्टींचा आदर ठेवणं गरजेचं आहे.
हं.
आणि ह्यातूनच पत्नीसाठी पतीच्या मनामध्ये आदराचा भाव निर्माण होतो.
हं, बरोबर. हं, पतीचा आधार ठेवणं हे पत्नीला सहज जमतं, बऱ्याच वेळा आपण बघतो, पण पतीसाठी ते अवघड आहे थोडंसं की पत्नीला तितक्या आदरभावाने बघणं. तर मग तो आदरभाव आणायचा कसा?
आता कसं आहे ना, सेंटरला असे कपल येतात आणि आल्यानंतर गंमत ही अशी असते की ते एकमेकांच्या चुका सांगायला लागतात.
हां. हम्म.
म्हणजे ते हे विसरूनच जातात की अरे आपण इतके वयाने मोठे आहोत, आपण संसार करतोय, आणि ते सहज एकमेकांच्या चुका सांगायला लागतात.
हम्म. हम्म.
आणि त्या चुका कशा असतात, लहान मुलांच्या जे असतात ना, सेम तसंच असतं.
हम्म.
म्हणजे हे जे आहे ना, हे सोडायला तयार नाहीये.
हम्म.
परंतु ज्यावेळेस ते rajyoga meditation करायला लागतात आणि ह्या मेडिटेशननी काय होतं, आपल्या आंतरिक शक्ती आणि त्या शक्तीमध्ये शांतीचा ज्यावेळेस अनुभव व्हायला लागतो ना, मग मन शांत झाल्यानंतर आपल्याला हे लक्षात यायला लागतं की नेहमी तीच चुकत नाहीये, कुठेतरी माझा सुद्धा अहंकार आडवा येतोय, कुठेतरी मी सुद्धा तिच्याकडनं जास्त अपेक्षा करतोय, ती पण व्यक्तीच आहे ना, तर त्या व्यक्तीसाठी मी पण कुठेतरी थांबायला हवं.
हम्म. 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 बरोबर. हम्म. हम्म.
आणि ज्यावेळेस हे मन शांत झाल्यानंतर अंतर आत्म्यामध्ये ह्या गोष्टी ज्यावेळेस बाहेर यायला लागतात त्यावेळेस त्या पत्नीकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलतो.
हम्म.
मग तो आदर आणावा नाही लागत, तो आदर होता तुमच्याकडे, फक्त एक ज्याला आपण म्हणतो अहंकाराचं, अहंकाराचा चष्मा घालून आपण बघत होतो, ही पत्नी, हिने असंच केलं पाहिजे, तसंच केलं पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
पण ज्यावेळेस तो चष्मा निघतो आणि अंतर आत्मा जागृत होते त्यावेळेस मात्र तो आदर आतून यायला लागतो.
हम्म.
घेऊया उंच भरारी.